आज आपण एकदम गावाकडची झणझणीत अशी आणि एकदम सोपी चंदन बटव्याची भाजी करणार आहेत, एकदम सोप्या पद्धतीने. ते रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे चंदन बटव्याची भाजी. तर छान अशी आपण एकदम कोवळी घेतलेली आहे, अशी तोडून घेतली आहे चांगली एकदम स्वच्छ असं निवडून. तर आता आपण याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. तर आपण एका टोपल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि स्वच्छ आता ह्याला 2-3 पाण्याने मी एकदम धुवून घेते आणि पाणी निथरून घेते याला. असं थोडंसं मातीमध्ये असल्यामुळे आणि ही रानभाजी असल्यामुळे ह्याला फवारणी वगैरे काही करत नाहीत, परंतु माती असते. बघा हे असं गढूळ पाणी निघतंय. तर आपण आता याला छान 2-3 पाण्याने धुवून घेऊ. तर हे आपण छान धुवून घेतले आणि अशी चाळणीवर आपण ठेवून दिले पाणी निथरायला. तोपर्यंत आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ. तर हे आपण थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. तर छान कमी गॅसवर एकदम आतपर्यंत जातील असे छान आपल्याला भाजून घ्यायचे. चांगले याला चटके पडले पाहिजेत अशा पद्धतीनं. तर भाजून घेते. तर सगळ्यात अगोदर आपण लोखंडी तव्यात करणार आहे. मस्त एकदम रानभाजी आहे म्हटल्यानंतर छान एकदम खेड्याकडे गावाकडे करतात त्या पद्धतीनं. तर आपण 1 चमचा तेल टाकून घेतले. तेल छान तडकू द्यायचं आहे आपल्याला, गरम एकदम व्हायचंय. तर आता आपण एक गड्डी पूर्ण लसणाचा काढून घेतलेला आहे, तो टाकू आपण. आणि नंतर 3 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, ते टाकायच्यात आपल्याला. आणि 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. यानंतर आपण ही भाजी टाकून घेऊ. तर आता आपण हे परतून घेऊ अशा पद्धतीनं. आता जास्त दिसते पण आता थोड्या वेळाने बघा एकदम खाली बसली जाते आपली भाजी. तर छान ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. आत्ता सध्या हिवाळ्यामध्ये अशा आपल्या हिरव्या रानभाज्या भरपूर आलेल्या असतात, तर आरोग्यासाठी पण खूप चांगल्या असतात ह्या भाज्या, त्यामुळे नक्की आवर्जून खा अशा भाज्या. तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन आणि दररोजचे दररोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अगदीच घरच्या साहित्यामध्ये जास्त असा तामझाम नाही काय करता, आपले एकदम साधे सिंपल व्हिडिओ असतात. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या चॅनलचे खास असे ताजे काळे तिखट, काळ नंतर मसाला, नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट वगैरे मला ऑर्डर येत आहेत. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल, घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती खाली दिसतोय तो व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता आणि ऑर्डर करू शकता. एकदा आमच्या मसाल्यांची चव चाखून बघा आणि मग नंतर मला सांगा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर बघा आपलं आता तुमच्याशी गप्पा मारत मारत माझी ही भाजी किती कमी झाली. तर आणखी पण आता शिजल्यानंतर अजून कमी होणार आहे. तर एक 5 मिनिट लागतं आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी. 5 मिनिटानंतर बघू आपण. आणि आता परतून घेतल्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि परत आपल्याला भाजी परतून घ्यायची. छान एकदम एकजीव करायचं. बघा हे बघा भाजीला कसं आता तिच्या अंगचंच असं पाणी सुटलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्येच वाफेवर आपली भाजी छान शिजते. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल, नुसत्या लसणा मिठामध्ये करायची असेल तशी पण तुम्ही करू शकता. अतिशय चविष्ट होते. नक्की एकदा ही चंदन बटव्याची भाजी करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करा. यानंतर आपल्याला हे जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आणि छान परतून घ्यायचं. याला पण थोडेसे शेंगदाणे असे जाडसरच ठेवायचे, दाताखाली आलेले छान लागतात. आवडत असतील तर शेंगदाणे टाका, नाहीतर नुसती लसूण मिठामध्ये जरी केली तरी पण चालतं, किंवा तुम्ही लाल तिखट वापरा तसंही चालून जातं. तर आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. तर आता हे पाणी आटलेलं आहे बघा, पूर्ण पाणी आटलं आहे आणि भाजी पण आपली छान शिजलेली आहे. तर आता हे सगळी एकजीव करून घ्यायची. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम खास अशी ट्रिक भाजी एकदम टेस्टी होण्यासाठी जुन्या पद्धतीनं आपली आजी आई करत होते त्या पद्धतीनं. तर आता यावेळेला गॅस कमी करून द्यायचा आहे आणि थोडंसं ना साईडनं कच्चं तेल टाकायचं आहे, किंचित उगे थोडंसं हे कच्चं तेल आपल्याला बाजूनं सोडून द्यायचं आहे असं. मग आता टेस्ट बघा किती छान होते ती. अशा पद्धतीनं अगदीच थोडंसं आणि एकजीव करून घ्यायची आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत आपल्याला ही घ्यायची आहे खायला. तर मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
ते हे जरा अशा पद्धतीनं ही आपली मस्तपैकी रानभाजी एकदम बघा किती सुंदर दिसते आणि टेस्ट तर इतकी भारी येते ना, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.